नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज अपोलो कंपनीचा शुगर किंग मॉडेल हा ट्रॅक्टर जो आहे तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये ऊसाच्या शेतीसाठी वरदान ठरत आहे शेतकरी बांधवाला. आणि आज ही ट्रॅक्टरची दुसरी म्हणण्यापेक्षा तिसरी डिलिव्हरी म्हणली तर काय हरकत नाही, कारण सकाळपासून हा तिसरा ट्रॅक्टर आपण आपल्या शेतकरी बांधवांना दिलेला आहे. त्यांचं नाव जाणून घेऊया. आता थोड्याच वेळात पूजा पण आपण या ट्रॅक्टरची करणार आहोत. व्हिडिओ काढण्याचा एक उद्देश असतो की या भागातील ज्या शेतकरी बांधवांना काय वस्तू घ्यायची असेल, ट्रॅक्टर असं बघायचं असेल, घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन हा ट्रॅक्टर बघा, यांच्या शेतात बघा, रानात बघा, म्हणूनसाठी हा व्हिडिओ काढण्याचा उद्देश आहे. तर मित्रांनो, आज आपल्याकडे शेतकरी बांधव आहेत, तर सर्वप्रथम त्यांचं मी स्वागत करणं हे मी त्यांचा एक भाग समजतो. तर तुमचं आमच्या ह्या दुकानामध्ये नवक्रांतीमध्ये सहर्ष स्वागत करतो, राम राम करतो, जय हरी करतो आणि या ठिकाणी त्यांचं आपण नाव जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आता हा नारळ त्यांनी आणलेला आहे बघा, हा फोडण्यासाठी नारळ आहे. तर या ठिकाणी हा नारळ हार घातलेला आहे, ट्रॅक्टर एकदम सजवलेला आहे मित्रांनो. आणि ही फुलं कोणी आणली?
आम्हीच आणली.
तुम्हीच आणली. तर नारळ, फुलं, हार सगळं या शेतकरी बांधवांनी आणलेलं आहे, पेढे आणलेले आहेत.
सगळं आम्हीच आणली. पेढे आणली आहेत.
तर मित्रांनो, पेढे खायला या.
पेढे आणले ते पेढे आणले.
तर तुमचं सर्वप्रथम नाव सांगा.
अर्जुन ज्ञानदेव गोडसे, गाव कुर्डवाडी.
हां, कुर्डवाडीहून आला.
हा, कुर्डून आलो.
कुर्डवाडी गाव आहे का आसपास बारकं गाव आहे?
मग कुर्डू गाव आहे आमचं, कुर्डू शेजारी.
कुर्डवाडी पशी कुर्डो गाव आहे, बरोबर आहे.
कुर्डू गाव आहे.
बरं, गावात कशाचं प्रमाण जास्त आहे पिकाचं?
ते कसं तूर, ऊस.
ऊस. ऊस
ऊस ऊस जास्त क्षेत्र आहे ऊसाचं.
हां, तर मित्रांनो, यांच्या कुर्डू या गावामध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये ऊसाचं पिकाचं प्रमाण जास्त आहे आणि म्हणूनसाठी ऊसामध्ये शुगर किंग हा ट्रॅक्टर या ठिकाणी ह्या शेतकरी बांधवांनी घेतले आहे.
पूजा पूजा.
त्यांचे चिरंजीव होतात का?
हम्म, हम्म.
बरं, किती मुलं आहेत?
दोन मुलं आहेत.
दोन मुलं आहेत मित्रांनो. आणि हे थोरला का धाकटा?
थोरला आहे.
थोरला मुलगा आहे. धाकटा काय करतो? शेती.
शाळेत ही बी शेती, ती बी शाळेतच आहे.
शाळेत. शाळेत आहे. परंतु त्यांचं नाव जाणून घेऊया. काय नाव भैया?
स्वप्नील अर्जुन गोडसे.
बर, कसा वाटतो ट्रॅक्टर?
हां, ट्रॅक्टर एक नंबर आहे. साईजला म्हणजे रुंदीला कमी आहे, त्या ऊसात एक नंबर बसतोय.
हां,
कडेवर जाताना म्हणजे ऊस बीस मोडायचं बिहान आहे, काय चांगला आहे.
आणि पडल बरेच लोक म्हणते ती बारकाय पडला तर.
नाही नाही नाही, उंची कमी असल्या बाय काय पडायचं भीती नाही, एक नंबर आहे.
म्हणजे मित्रांनो, अभ्यास भरपूर केलेला आहे <laughs> भयानं, बरोबर आहे. अभ्यास करून शेतकरी बांधव खरेदी करतात आणि मला त्याचंच महत्व बरं वाटतं, कारण उंची कमी आहे, 6-16 टायर आहे. 6-16 टायर असल्यामुळे बेसला धरून चालतं.
हां हां हां, बेसला धरून चालतंय.
आणि मला सांगा आता मग साधारणतः जर रुंदी कमी नाही ठेवायची म्हटलं तर ऊसात बसत नाही, आणि म्हणून साठी ऊसामध्ये चारचाकी हा पॉवर टिलर, शेतीची दोन बैलाची सगळी कामं करणारा हा ट्रॅक्टर ह्या शेतकरी बांधवांनी चॉईस केला आणि घेतला तुम्ही स्वतः.
रोख कॅश नाही घेतला.
तर रोख कॅशने घेतला. बघा, या ठिकाणी लोन करायचं होतं, काय झालं मग?
लोन करायचं म्हणले पैसे फायनान्स म्हणले जास्त 60,000 रुपये येत होते वर्षाला.
बरं,
मग रोज रोख कॅशनच घेतला आम्ही.
बरोबर. तर मित्रांनो 60,000 आणि पुन्हा बऱ्याच गोष्टी असतात, फाईल पेन इतर गोष्टी.
हां, फाईल आणि ती.
तर मी म्हणत नाही बऱ्याच जणांकडे पैसे रोख नसतात, तर ह्या शेतकरी बांधवाकडे रोख पैसे होते.
हा, 24-24ला बुक केला आणि
तुमचं हां
24/7.
आज न्यायला आलो.
कितीला बुक केला?
24/7.
24/7
हा,
24/7ला बुक केला.
आणि आज 27 आहे.
हा,
हा, 27 आज.
नाही नाही, आज ते 30 असेल.
27ला बुक. 30 तारखेला न्यायला आलो
हा, 30 आहे.
24, 25, 24, 25, 26, 27, 28, 29 आणि 30, म्हणजे 6 दिवसात तुम्ही तयार केली.
लगेच.
हा, 6 दिवसात.
हां, 6 दिवसात पैसे आम्ही घेऊन आलो.
6 दिवसात मित्रांनो तयारी केली आणि ट्रॅक्टर आज घेऊन चाललेले आहेत. परंतु मित्रांनो झालं कसं की गेल्या वेळेस त्यांना आल्यानंतर मी म्हणलं होतं की एक जणाचा ट्रॅक्टर कॅन्सल झालाय पैशाच्या अभावी, आणि मग ती ऑफर तुम्हाला दिली आम्ही, बरोबर आहे.
तुम्हाला मला दिले, मला दिले.
395ची ऑफर यांना लागू केली आणि लगेच तात्काळ यांनी ट्रॅक्टर घेऊन निघालेले आहेत. त्यांच्या नशिबानं महिना महिना लोक वेटिंगला असतात, परंतु त्यांच्या नशिबानं या एवढ्याच दिवसामध्ये ह्यांना ट्रॅक्टर भेटलेला आहे. तर तुमच्यासोबत आपले तो कोण आलेले आहेत ते नाव सांगा ना.
ड्रायव्हर.
सचिन हनुमंत शिंदे.
गाव कुर्डो.
कुर्डू. कुर्डू.
कोण आहेत हे पाहुणे?
मामाचा आहे तुम्हाला.
मामा आहेत. तर मामाने ट्रॅक्टर घेतलेला आहे, भाचा सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. तर तुमचं सुद्धा भाचे कंपनी सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्हाला शेती असेल ना?
शेती आहे.
बरं, आता मामाचा वापरायचा का आपला बी घ्यायचा एखादा?
नाही, दोन्ही बी काय त्याला.
<laughs> हा, कुठला होता?
पहिला होता आपल्याकडं, आपण एकटा आपला तीन चाकी होता, पण ती Power tiller.
power tiller.
Power tiller होता. म्हणजे पॉवर टिलरचा यांना अनुभव आहे
हा आहे.
हां,
का? पॉवर टिलर मध्ये आणि ह्याच्यात काय फरक वाटतो तुम्हाला?
पॉवर टिलरचं जरा रिक्स काम आहे, ह्याच्यात रिक्स काम नाही जरा जास्त.
हा हा हा, म्हणजे तुम्हाला त्यातला अनुभव आहे म्हणून विचारलं.
हम्म. हा, हम्म.
पॉवर टिलरचं रिस्की काम आहे.
हम्म.
साधारणतः पॉवर टिलर जो शेतकरी तुम्ही वापरलाय का?
वापरला की.
मग काय वाटतं, पॉवर टिलर सारखा हा चालेल का?
चालेल ना, हे चांगलं जास्त चाललं जरा.
होय, बसून आहे ना?
बसून असल्यामुळं चालवणाऱ्याला बी तकलीफ नाही ना जास्त काही.
हा, बरोबर आहे.
हम्म.
आणि रिस्क नाही रिवर्स यायची.
रिस्क नाही. हां, ते रिवर्स तसं पायात काय अडकलं बिडकलं तर रिस्क आहे ती.
हा हा, बरोबर आहे.
ते थांबत नाही ना. हम्म.
तर मित्रांनो पॉवर टिलरपेक्षा हा ट्रॅक्टर सगळ्यात बेस्ट आहे. पुढं चालतो, उसाला भर लावतो आणि त्यांना आपण पॉवर टिलरला पर्याय म्हणून हा अपोलो शुगर किंग मॉडेल हा चारचाकी पॉवर टिलर असणारा ट्रॅक्टर दिलेला आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी आला आणि आमचा ट्रॅक्टर खरेदी केला त्याबद्दल तुमचंही स्वागत करतो. आणि त्या कुर्डू गावामध्ये किंवा तुमच्या कुठलं ती गाव, कुर्डवाडी या परिसरामध्ये एखाद्या माझ्यासारख्याला कोणाला तर एक ट्रॅक्टर घ्यायचा आहे समजा शेतकरी बांधवाला, तर तिथं जाऊन तुम्ही डेमो दाखवचाल का किंवा?
कुर्डूवाडी.
दाखवतो की, दाखवतो.
बरोबर, काय म्हणताय तुम्ही?
दाखवतो मग आमच्या घरी होती, आम्ही धावतो, आम्ही त्यांना धावतोय.
होय का? मित्रांनो एवढे सहकार्याची गोडशे पाहुण्यांची भूमिका आहे की तुम्ही जर तिथं गेला तर बघा म्हणतात ट्रॅक्टर चालवून बघा,
हां, त्याला बघा ना, तुमच्या त्यांनाच बघा न्यायला गेली काय बघा.
<laughs> रानात घेऊन जावा बघा आणि मग तुम्ही निर्णय घ्या, कारण ट्रॅक्टर तर एकच नंबर आहे आणि भारतामध्ये सगळ्यात छान ट्रॅक्टर.
हां हां,
आणि आपल्याकडे मात्र 20 HPचा शुगर किंग मॉडेल असणारा ट्रॅक्टर आहे, दणकट आहे.
नाही, मजबूत आहे सगळं, सगळं हे मजबूत आहे.
तुम्हाला बुक हां
माझं 110 किलो वजन आहे, तरी खुर्ची खाली सुद्धा जात नाही.
110 किलो वजन आहे.
हो.
बरं बरं
तरी मजबूत आहे सगळे, म्हणजे कुईसं केलं नाही, मी बसून बघितलं यावर.
बरोबर बरोबर.
हो.
110 किलो वजन सुद्धा खुर्ची पेलते आणि ट्रॅक्टरला जर समजा 2.5 फुटे आणि 3 फुटी करायचं म्हटलं तर येतो हा.
येतोय बरोबर. नुसती पलटी करायची, तीन पलटी करायची, पलटी करायची.
पलटी टायर टाकली हा 3 फुटी करता येते. तर मित्रांनो, एक नंबर डिझाईन सजवलं आहे ट्रॅक्टर. पुन्हा एकदा स्वागत करतो आणि राम राम करतो. जय हरी. आता आपण पूजा करूया.